उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी अचानक महापालिकेच्या शाळांचा पाहणी दौरा करत झाडाझडती घेतली. यावेळी काही विद्यार्थ्यांना वाचताही न आल्यानं त्यांच्या शिक्षिकेला आयुक्तांनी थेट नोटीस बजावत सुधारणा न झाल्यास कठोर कारवाईचा इशारा दिलाय. उल्हासनगर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक आठ, तेवीस आणि एकोणतीस यांना आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची तपासणी त्यांनी केली. यात शाळा क्रमांक आठमध्ये विद्यार्थ्यांना साधी पाठ्यपुस्तकं सुद्धा वाचता येत नसल्याचं निदर्शनास येताच आयुक्तांचा पारा चढला आणि त्यांनी थेट तिथल्या संबंधित शिक्षिकेला कारणे दाखवा नोटीस बजावली. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा न झाल्यास शिक्षकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळी आयुक्तांनी दिला. आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या या कारवाईमुळे पालिकेच्या शाळांमध्ये केवळ पाट्या टाकणाऱ्या शिक्षकांचे धाबे दणाणले आहेत. Bureau report, A B Fast News, Ulhasnagar.